सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्हा बँकेच्या अध्यक्षांसोबतच संचालक मंडळाचं काम उत्तम पारदर्शकपणे सुरू आहे. मात्र याच बँकेच्या कारभाराबाबत जनता राजानं चिंता व्यक्त केली होती. मात्र आता नगर जिल्हा आणि जिल्हा बँकेची बाहेरच्यांनी चिंता करू नयेत, जिल्ह्यात ढवळाढवळ करू नका असा टोला राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांचं नाव न घेता जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला आहे. नगरसोबतच राज्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. यामुळे जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेत सत्कार समारंभाला फाटा देत साध्या पद्धतीने सभेचं कामकाज चालवण्यात आलं. सभेपूर्वी संचालक मंडळाच्या तातडीच्या बैठकीत जिल्हा बँकेनं अतिवृष्टी बाधितांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री सहायता फंडास एक कोटी अकरा लाखांची मदत देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती सभेत चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी दिली आहे. यावेळी बँकेच्या नवीन क्यू आर कोड सेवेचा शुभारंभ उपस्थितीत पाहुणे आणि संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर गुरुवारी दुपारी टेम्पो आणि कार यांच्यात समोरासमोर आलेल्या भीषण अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झालेत. या अपघातामुळेच पुन्हा एकदा चंदनापुरी परिसरात एकाच पदरावरून निष्काळजीपणे सुरू असलेल्या दुहेरी वाहतुकीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पाथर्डी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्तरित्या पोलीस कारवाईत माळी बाबुळगाव फाट्याजवळून स्कॉर्पिओ गाडीतून विक्रीसाठी नेण्यात येत असलेला अकरा किलो आठशे वीस ग्राम गांजा जप्त केलाय. या कारवाईत सतीश डोळस, राकेश वाळुंज, आकाश जंगम आणि सतीश बिडलांग या चौघांना अटक करण्यात आली असून सूरज छाजेड हा आरोपी फरार झाला आहे. जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे तेरा लाख सत्तर हजार पाचशे रुपये इतकी आहे. चोवीस सप्टेंबर रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. मावळ तालुक्यातील तरुण शेवगाव मार्गे गांजा घेऊन जाणार आहेत. ही माहिती पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना देण्यात आली. त्यांनी पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना पुढील कारवाईसाठी आदेश दिले. भारतीय हवामान विभागाने अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिलाय. त्यामुळे जिल्हा प्रशासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, जलसंधारण, जलसंपदा, बांधकाम, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जिल्हा परिषद पाटबंधारे विभाग यासोबतच सर्व आपत्तीशी संबंधित विभागांनी एकमेकांत समन्वय ठेवून अतिवृष्टीपासून सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तात्काळ कराव्यात, अशी सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी दिल्यात.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी शिवारात राहुरी शनिशिंगणापूर रस्त्यालगत गुरुवारी सायंकाळी सहाच्या सुमारास एका तीस ते पस्तीस वर्ष वयाच्या अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रस्त्यालगत पडलेला असल्याचं प्रथम काही स्थानिक नागरिक आणि प्रवाशांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर पाहता पाहता घटनास्थळी बग्यांची मोठी गर्दी जमली होती. रुग्णवाहिका काही वेळात दाखल झाली, मात्र वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी येईपर्यंत मृतदेह बघण्यासाठी नागरिकांची उपस्थिती कायम होती. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना वारंवार गर्दी हटवण्याचं आवाहन करण्यात आलं. राहुरी शहरातील विकास कामांबाबत माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार शिवाजीराव कर्डिले तसंच भाजपा कार्यकर्त्यांवर आरोप केले होते. या आरोपांना भाजपा कार्यकर्त्यांनी उत्तर दिलं आहे. दादा पाटील सोनवणे आणि विक्रम भुजाडी म्हणालेत की राहुरी शहराच्या विकासाकरिता आम्ही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी शहरासाठी मिळवलाय. राहुरी शहरात एकशे बत्तीस कोटी रुपयांची भुयारी गटार योजना आम्ही आणली. प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेला आम्हीच मंजुरी मिळवली. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या तीन दिवसात विजांच्या कडकडाटासोबतच जोरदार वारं आणि मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. याच दरम्यान आणखी तीन दिवस पावसाची शक्यता असल्यानं पाथर्डी, शेवगाव, जामखेड, कर्जत आदी तालुक्यात पूरस्थिती कायम असलेल्या तालुक्यांत भीतीचं काहूर पसरलं आहे. आंघोळीसाठी तापवलेलं गरम पाणी अंगावर सांडल्यानं आजी आणि नातवाचा होरपळून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना संगमनेर तालुक्यातील खळी कांगणवाडी इथं घडली आहे. सिंधुताई नामदेव सोसे आणि त्यांचा नातू राहुल प्रकाश सोसे असं मृतांची नाव आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास आंघोळीसाठीचं गरम पाणी त्यांच्या अंगावर सांडलं. या अपघातात दोघंही जवळपास साठ टक्के भाजले. त्यांना तात्काळ प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यांनी मृत्यूशी झुंज दिली. मात्र पंधरा सप्टेंबर रोजी आजी सिंधुताई सोसे यांचा मृत्यू झाला, तर मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी नातू राहुल प्रकाश सोसे याचाही मृत्यू झाला.
अतिवृष्टीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. लवकरच सरकारकडून मदत केली जाईल असं आश्वासन पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलंय. सरकारनं बावीसशे कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं असून शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम वर्ग करण्यास सुरुवात झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.